राज्यात देवेंद्र राज्य, मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांनी तिसऱ्यांदा घेतली शपथ. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. यावेळी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे 21वे मुख्यमंत्री ठरले आहेत. या सोहळ्यासाठी देशातील तसेच राज्यातील प्रमुख नेते उपस्थित होते. राज्यात स्थापन होणाऱ्या नवनिर्वाचित मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा आज आझाद मैदानात पार पडला. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस तर उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी शपथ घेतली. तर उर्वरित मंत्रिमंडळातील मंत्री येत्या काही दिवसात मंत्रिपदाची शपथ घेण्याची शक्यता आहे. याचवेळी मंत्रिमंडळाचा विस्तार देखील करण्यात येणार आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील आज महायुती सरकारच्या शपथविधीसाठी हजर झालेत. यासह केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्यासह अनेक केंद्रीय मंत्री, विविध राज्याचे मुख्यमंत्री तसेच महायुतीचे सर्वच नेते शपथविधी सोहळ्यासाठी उपस्थित राहिले.
राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस.
मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.